नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या मनापासून स्वागत करते. तर मी आज तुमच्याबरोबर ब्लॉगिंग नाही तर वेगळं काहीतरी शेअर करणार आहे. तर मी किराणा भरलेला आहे. तर मी महिन्याचा किराणा काय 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 भरते, कसा भरते आणि त्यानंतर त्याचं नियोजन कसं करते ते आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला तर मग पाहूया. तर हे आहे शेंगदाणे. तर शेंगदाणे घेतलेले आहेत. मी 1 किलो शेंगदाणे आणले होते. त्यानंतर गव्हाचं पीठ 5 किलो आणलं होतं, त्यातलं मी चाळून ठेवले, संपलं होतं म्हणून. त्यानंतर काहीतरी खाण्यासाठी मधल्या टायमात हे फरसाण आणलेले. आणि ड्रायफ्रूटमध्ये बाकीचे सगळे ड्रायफ्रूट होते, फक्त पिस्ता नव्हता म्हणून पिस्ता तेवढा आणलेला आहे त्यांनी. त्याच्यानंतर ही तूर डाळ आहे 1 किलो. इकडे ना अशा पॅकेटमध्येच भेटतं सगळं, कागदाच्या ह्याच्यामध्ये, ते एक चांगले. आणि ही आहे ती उडीद डाळ आहे 1 किलो. नंतर हे असे तेलाचे पाऊच आणलेले आहेत 5, म्हणजे 5 किलो तेल आणलेले. आणि साखर संपली होती तर ती मी वापरायला काढलेली आहे डब्यामध्ये आणि असा एकच पॅक तेवढा इथं ठेवलेला आहे, एक किंवा 2 असतील.
ते दिसत नाही.
तर आता ह्याच्यामध्ये आहे ना जायफळ आणायला लावलं होतं मी, जर हर्ष वगैरे आजारी पडला इशू तर त्यांना थोडंसं पाजण्यासाठी. त्याच्या बडीशेपचे ना 2 पॅकेट आणलेले आहेत असे, 50 ग्रॅमचे एक पॅकेट आहे, 100 ग्रॅमचे. त्यानंतर हे एक वेगळ्या प्रकारचं फरसाण आणलेले त्यांनी,
जाऊन तिथे तिकडे येते.
हा कोकोनट बिस्किट आणलेले. आणि हे तेलाचे असे 5 किलो आणलेले. त्यानंतर हा आहे ना मखाना आणायला सांगितलं होतं त्यांना मी. मखाना म्हणजे पौष्टिक राहतो, प्रोटीन युक्त, असं इशूला खाण्यासाठी. आणि बाळाला पण म्हटलं मखाण्याची पावडर करून चांगली असते खाल्लेली. तर हा आहे मखाना. बऱ्याच ताईंना माहिती पण असेल. तर हे कमळाच्या बियापासून तयार केलं जातं. त्यानंतर ह्याच्यामध्ये आहे तांदूळ, इडली वगैरे करण्यासाठी हे तांदूळ आणलेले आहेत. आणि दुसरे आहेत ते मी वापरायला काढलेले आहेत खाण्यासाठी ते तांदूळ. त्यानंतर ह्याच्यामध्ये आणलेला आहे गूळ. गूळ पण 1 किलो आणायला सांगितला होता, म्हणजे चहा वगैरे केला किंवा दुसरं काय केलं तर गूळ. त्यानंतर गरा सांगितलं होतं मी, 1-1.5 किलो सांगितलं होतं. म्हटलं दुसऱ्या काही रेसिपीज किंवा मग आप्पे वगैरे करत असो आधीमध्ये, त्याच्यासाठी 1.5 किलो गरा सांगितला होता. त्यानंतर मीठ आणि बेसन, बेसन पण 1.5 किलो सांगितलं होतं. नंतर हे चहा पावडरचा एक पुडा आणि मिठाचे 2 पॅकेट आणलेले. मीठ संपू नये म्हणतात घरातलं, त्याच्यासाठी 2 पॅकेट आणलेले. आणि साखरेचं आणखीन 1 किलोचे, 1-1 किलोचे पॅकेट आहे ते साखरेचे. आणि मुगाची डाळ 1 किलो, बेसन पीठ आहे. आणि निरमा आणि साबण जे होते भांड्याचे आणि कपड्याचे, तर ते मी लावून दिलेले, तिला संपले होते तर एक एक काढून घेतलेले त्याच्यातले. तर असा होता आमचा किराणा बाजार, जेवढं लागते तेवढंच आणलेले. आणि त्याच्यानंतर मी ह्याच्यातलं आहे ना आता जे पावडर करून ठेवणार आहे, गरम मसाला वगैरे ते आधीच आणलं होतं, तर त्याची गरम मसाला तयार करायचे, खडे मसाले आणले होते त्याचा. आणि धने पण आणलेले ते मी तिकडे ठेवलेले आहेत. आणि जिरे आणि मोहरी पण आणले, ते पण ठेवलेले तिकडं. तर आता त्याचं म्हणजे मी कसे महिन्यासाठी स्टोअर करून ठेवते त्याच्या पावडर करून, ते पण आता तुम्हाला ह्याच्यानंतर मी शेअर करते. तर इथे ना मी मसाले घेतलेले आहेत, इथं धने घेतलेले आहेत, तिथं जिरे आणि हे खडे मसाले घेतलेले आहेत. आता हे याचा गरम मसाला तयार करायचा आहे आणि ह्याची आणि ह्याची पावडर करायची. त्याचबरोबर हे शेंगदाणे आहेत, त्याचं कूट करून घ्यायचं आहे आपल्याला आठवडाभर भाजीत टाकण्यासाठी. त्याचबरोबर बडीशेप पण आहे, तर ती पण आपल्याला भाजून ठेवायची. तर आता हे जे मसाले घेतलेत ते एक एक करून मी भाजून घेते. तर पहिल्यांदा मी धने टाकलेले आहेत. धने चांगले भाजून घ्यायचे, त्याचा वास येईपर्यंत. छान वास त्याचा दरवळायला लागला की नंतर मग आपल्याला गार व्हायला ठेवून घ्यायचे. आणि तोपर्यंत मी ना इकडे मिक्सर लावून घेतला, म्हणजे धने भाजले की लगेच गार करता येतील आणि नंतर पावडर करायची त्याची. त्याचबरोबर हे खडे मसाल्याचे असेच अख्खे पॅकेट होते, दालचिनी सेपरेट होतं, त्यानंतर लवंग आणि काळी मिरी सेपरेट होते आणि तसले चक्री फूल वगैरे ते सगळं इलायची ते सेपरेट होतं. मग ती सगळे पॅकेट आहेत ना मी थोडं थोडं काढून घेतले आणि थोडे असेच खडे मसाले ठेवले, म्हणजे मसाले भात वगैरे केला किंवा कुठली भाजी वगैरे केली तर त्यामध्ये टाकायला लागतात आपल्याला असे खडे मसाले पण. तर एवढा मसाला मला बास होऊन जातो महिनाभर. शेंगदाणे मी फक्त आठवड्यापुरतेच घेतलेले आहेत, म्हणजे लागेल तसे नंतर वरवर करता येईल. शेंगदाण्याचं कूट जास्त पण केल्यावर खराब होऊन जातं, म्हणून थोडंच घेतलेले शेंगदाणे. आता धने माझे भाजून झालेले आहेत.
त्याचबरोबर जिरे पण भाजून झालेले आहेत आणि आता मी धण्याची पूड करायला घेतलेली आहे इथं. आणि इकडं तोपर्यंत कढईमध्ये गरम खडे मसाले जे आहेत ते भाजून घेते मी. इकडं फौजी आलेले होते तर त्यांच्याशी बोलत बोलत माझं करायचं चाललेलं होतं. तर आता धणेपूड करून घेतली, आता जिरे आहेत त्याची पूड करून घेते मी. आणि इकडं तोपर्यंत खडे मसाले भाजतेत. खडे मसाले पण चांगले वास येईपर्यंत असं भाजून घ्यायचे. खूप छान स्मेल येतो खड्या मसाल्यांचा पण भाजल्यानंतर. आणि इथं जिरेपूड पण करून घेतलेली आहे मी. आता ते खडे मसाले आहेत ते पण ह्याच्यामध्ये टाकून घेते, म्हणजे थोडं वेळ थंड होतील. तोपर्यंत मी इकडं शेंगदाणे भाजायला ठेवते कढईमध्ये. हे सगळं आधी मी नीट करून घेतलं होतं आणि त्यानंतर मग भाजते. शेंगदाणे पण आधी घेतले होते नीट करून. त्याचबरोबर धने, आता हे खडे मसाले काढून घेते. धने पण आधी नीट करून घेतले, काय काडी वगैरे त्यात असेल तर नीट स्वच्छ करून घेतले. आता इथं खडे मसाले पण आपले गरम मसाला पण तयार झालेला आहे खड्या मसाल्यापासून. असंच घरच्या घरी जर आपण मसाले तयार केले तर त्याचं टेस्ट पण छान येते आणि महिनाभर पण राहतात. विकत्रीचा गरम मसाला वगैरे आणलेला मला एवढं छान वाटत नाही त्याची टेस्ट, त्याच्यामुळं म्हणून मी घरीच करत असते गरम मसाला, जिरेपूड आणि धनेपूड पण.
तर झालेले आहेत आता माझे इथे शेंगदाणे पण चांगल्यापैकी भाजून.
तर आता झालं गरम मसाला पण इथं माझा तयार.
तर आता मी याच्यात काढून घेते आणि बादल्यामध्ये आणि थंड व्हायला ठेवते.
तोपर्यंत इकडे शेंगदाणे पण भाजते.
थंड झाल्यानंतर मग मला जेवढे लागतात तेवढ्याचे मी म्हणजे शेंगदाण्याचं कूट करून घेते भाजीत टाकण्यासाठी आणि बाकीचे तसंच ठेवते. आपल्याला पोहे नाश्त्यासाठी आपण जे काही करतो पोहे उपीट त्याच्यासाठी लागतातच असे शेंगदाणे, त्यासाठी मी बाकीचे तसेच ठेवून घेते आणि लागेल तसं मी नंतर करेन कूट लागलं भाजीला की. आता इथे ना मी बडीशेपचे पॅकेट जे घेतले होते त्यातलं एकच मी पॅकेट फोडलेले आणि नीट करून घेतलं, त्यामध्ये काय घाण वगैरे आहे का बघितली आणि त्याच्यानंतर मग गॅसवरती ठेवलेले मी भाजायला कढईमध्ये. बडीशेप पण चांगली लाल होईपर्यंत भाजून घ्यायची. नंतर जेवण वगैरे झाल्यानंतर खायला लागते, त्यासाठी हे बडीशेप भाजून ठेवते मी. आणि एक पोळी तशीच ठेवलेली आहे, आपल्याला दुसरं कशामध्ये टाकायची वगैरे असेल तर कच्ची तशीच ठेवलेली आहे आणि एकच भाजून घेते मी.
तर इथे झालेले आहेत आता आपले मसाले तयार. इथे आहे ना निम्मे शेंगदाणे मी कूट करून घेतलेले, निम्मे असेच ठेवलेत पोह्यात, उपीटमध्ये वगैरे टाकायला. तर बडीशोप भाजून घेतली, इथं गरम मसाला, इथं धने पावडर, इथं जिरा पावडर. असे मसाल्याची पावडर केली म्हणजे महिनाभर जाते मला. आणि शेंगदाण्याचं कूट लागेल तसं मी करत असते नंतर. आता थोडंसंच करून ठेवलेले. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर subscribe करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.